काय उपाय करायचा आहे की ती गोळी, तुम्ही घरामध्ये पाच व्यक्ती आहात तर त्या पाच व्यक्तींच्या अंगावरून तुम्हाला अकरा वेळेस ती गोळी अशी सरळ उतरायची. उतरताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. होळीच्या रात्री ही एक वस्तू घरातून तीन वेळा फिरवून ती घराच्या बाहेर फेका. बघा, वर्षभर घरामध्ये पैसा कमी पडणार नाहीये. घरामध्ये निगेटिव्हिटी असेल एक दिवसामध्ये दूर होईल. घरामध्ये शत्रूचा त्रास असेल तोही कमी होईल. घरामध्ये पैशाचे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम अगदी सुटून जातील. खूप सुंदर अशी माहिती मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही माहिती आवडली तर अनेक लोकांना तुम्ही शेअर करा, जेणेकरून दादाला खूप मोठं असं मोटिवेशन मिळतं. आणि तुमच्या लोकांना जर उपायांचे फायदे होत असले तर निश्चित सगळ्यात जास्त भाग्यशाली मीच असेन, कारण माझ्यामुळे जर एखाद्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असला त्याचा हेवा आहे. अजूनही आपल्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये नाना तऱ्हेचे जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम अनेक वेळा काय होतं की जे निगेटिव्ह एनर्जी असतात किंवा निगेटिव्ह एनर्जीचे जे प्रभाव असतात त्याच्यामुळे उत्पन्न होतात, किंवा ग्रह किंवा वास्तू किंवा अनेक प्रकारचे टोणे टोटके असतात त्याच्यामुळेही आपल्या घरामध्ये वादविवाद होणे, क्लेश होणे, भांडण होणे, तंटा होणे, नोकऱ्या न लागणे, मुलं न होणे, संतती न होणे किंवा आजारपण येणे असे नाना प्रकारचे त्रास आपल्याला चालू होत असतात. दवाखान्यात ही रिझल्ट येत नाहीये, अनेक लोकांना दाखवून उपयोग होत नाहीये, सगळं करून पाहिलं तरी काही एक परिणाम होत नाहीये. मग अशा वेळेस निश्चितच आपण आपल्या कल्याणासाठी किंवा आपण आपल्या उद्धारासाठी आपण स्वतः सिद्ध झालं पाहिजे. मी नेहमीच तुम्हाला सांगतो की ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. हे तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. कुठंच जाण्याची गरज नाहीये, अगदी सहज आपल्यापाशीच उपलब्ध आहे. तर आता माझं घरच गाणगापूर, माझं घरच पंढरपूर आणि माझं घरच मथुरा काशी, माझी घरच अक्कलकोट आहे. आणि याच्याप्रमाणेच आपल्या घरातच आपल्याला उपाय करायचा आहे, कारण संकटात आपण आहोत, लोक नाहीयेत, कुणी आपल्या उद्धारासाठी येणार नाहीये. मग आपली लढाई आपल्यालाच लढावी लागेल. तर ती लढाई लढताना फक्त आपल्याला त्या महाशक्तीचा हात पकडला पाहिजे, तरच आपण या संकटातून आपण बाहेर पडू शकतो. आता तुम्हाला सांगेन, होळीच्या रात्री आपल्याला एक वस्तू तयार करायची. आता होळीच्या दिवशी सकाळी ही वस्तू तयार करा. काय वस्तू करायची तुम्हाला सांगतो. एवढी अशी हिंगाची पावडर घ्या, एवढी अशी काळी मिरीची बारीक करून, काळी मिरी असती मसाल्यातली, त्याची पावडर तयार करा. एवढी अशी पावडर घ्या आणि त्याच्यामध्ये कापूर असे एवढे अशी कापराची बी पावडर तयार करा. या तीन वस्तू एकत्रित करा, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तूप टाका आणि त्याची एक गोळी तयार करा. गोळी तयार केल्यानंतर ती गोळी जेवढी होईल ना तेवढी एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवा, वाळण्यासाठी ठेवा. ठेवल्यानंतर तिन्हीसांच्या वेळेस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे? किती गोळी तुम्ही घरामध्ये पाच व्यक्ती आहात तर त्या पाच व्यक्तींच्या अंगावरून तुम्हाला अकरा वेळेस ती गोळी अशी सरळ उतरायची. उतरताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करायचा आहे. आता उच्चार करून झाल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त मंत्र म्हणत घरात चारी बाजूला ती गोळी फिरवायची. फिरवल्यानंतर holika dahan जिथं झालेलं आहे किंवा होळी जिथं पेटलेली आहे त्या पेटलेल्या होळीमध्ये ती गोळी तुम्हाला टाकून यायची. सरळ घरी निघून यायचं. घरी निघून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे, देवापाशी एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि घरामध्ये तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय किंवा गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्ही वाचला तरी चालेल. तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करा किंवा तीन वेळा गुरुचरित्र चौदावा अध्याय वाचा. बघा याचे प्रभाव तुम्हाला एवढे जाणवतील की तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये जेवढी पण निगेटिव्हिटी असेल अक्षरशः त्याच दिवशी घर सोडून किंवा तुमचं शरीर सोडून निघून जाईल आणि तुमची कामं बनायला सुरुवात होतील. कामं जी अडकलेली आहेत, रखडलेली आहेत ती पूर्णत्वास जातील आणि जो पैसा रोखला गेलेला आहे तो पैसा अक्षरशः पूर आल्यासारखा जसा पाण्याचा लोट असतो तसा तुमच्या घरामध्ये येईल. बघा, छोटासा उपाय आहे, करून पहा, करण्यासारखा उपाय आहे. कुठेही पैसे देण्याची गरज नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.